नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत मेथीची भाजी. हिवाळ्याचे दिवस आहेत आणि मार्केटमध्ये अशा प्रकारची फ्रेश मेथीची भाजी भरपूर प्रमाणात आली आहे. अशा वेळेस तुम्ही ही भन्नाट चवीची भाजी एकदा नक्की ट्राय करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मेथीची भाजी बनवण्यासाठी मेथीची भाजी कोवळ्या देठांमध्ये आणि पानांमध्ये मी अशी निवडून घेतली आहे. भाजीला भरपूर माती होती म्हणून मी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता भाजीसाठी एक वाटण तयार करूया. त्यासाठी मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या घालून घेतल्या आहेत. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त येथे करू शकता. नंतर यामध्ये जास्तीचा लसूण घालून घ्यायचा. लसणामुळे भाजीला छान चव येते. नंतर यामध्ये 2 ते 3 चमचे भाजलेले शेंगदाणे घालून घ्यायचे. आता हे आपण जाडसर असे वाटून घेऊया. प्लस मोडवरती बटन फिरवून आपण हे जाडसर वाटून घेतले. जर तुमच्याकडे खलबत्ता असेल तर खलबत्त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे बारीक करून घेऊ शकता. तर या इथे वाटण तयार झालं आहे. गॅस चालू करायचा, त्यावरती कढई ठेवायची. कढईमध्ये एक पळी तेल घालून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये एक अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं आणि जिरं छान असं घालून घ्यायची आपल्याला छान अशी स्वच्छ धुवून घेतलेली मेथीची भाजी.
की यामध्ये
आता ही मेथीची भाजी या तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची. मेथी छान अशी तेलामध्ये परतली की मेथीची भाजी खायला खूप छान लागते. माझी आजी म्हणायची मेथीची भाजी जास्त हलवायची नाही, नाहीतर ती कडू होते. खरं आहे बरं का. मेथीची भाजी जर जास्त तुम्ही हलवत राहाल तर ती जास्त कडू होते. म्हणून मेथीची भाजी हलक्या हाताने एकदा दोनदाच फक्त छान अशी मिक्स करून घ्यायची. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे वाटण. तर आपण हे तयार केलेलं वाटण यामध्ये आता घालून घेऊया. आपण इथे भाजलेले शेंगदाणे वापरले आहेत. जर तुम्ही यामध्ये कच्चे शेंगदाणे वापरले तरी छान अशी भाजी चवीला लागते. वाटण घालून झाल्यानंतर परत एकदा आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना सुद्धा आपण अगदी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये चवीपुरतं आपण मीठ घालून घेऊया. मीठ घालून सुद्धा परत एकदा हे मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आपल्याला मेथीची भाजी चांगली शिजून घ्यायची आहे. तर भाजी शिजण्यासाठी यामध्ये मी मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी घालून घेतलं आहे आणि हे पाणी घालून यामध्ये आता भाजी आपल्याला चांगली शिजून घ्यायची आहे. परत थोडंसं मी पाणी घातलं आहे. जवळजवळ मी इथे अर्धा ग्लास पाणी घातलं आहे भाजी शिजण्यासाठी. जर भाजी चांगली शिजली नाही तर भाजी चवीला कडू लागते. ही सुद्धा भाजी कडू होण्याचं कारण आहे. तर इथे आपण आता ही भाजी छान अशी शिजून घेऊया. तुम्ही येथे झाकण ठेवून सुद्धा भाजी चांगली शिजून घेऊ शकता, पण इथे मी झाकण न ठेवताच भाजी अशी शिजून घेणार आहे. जर झाकण ठेवून भाजी शिजवली तर भाजीचा रंग थोडासा बदली होतो, म्हणून मी येथे झाकण न ठेवताच भाजी चांगली अशी शिजून घेते आहे.
पाणी आटेपर्यंत आपल्याला ही भाजी आता चांगली शिजून घ्यायची आहे. तर यामध्ये तुम्ही पाणी थोडंसं ठेवू शकता जर तुम्हाला भाकरीबरोबर भाजीही खायची असेल तर, पण येथे मी टिफिनसाठी ही भाजी बनवली आहे म्हणून जरा सुकी भाजी बनवली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता शेंगदाणे घालून अशी मस्त चमचमीत आपली भाजी तयार झाली आहे. शेंगदाणे वाटून घातलेली अशी भाजी चवीला भन्नाट लागते. ही मेथीची भाजी तुम्ही या थंडीच्या दिवसामध्ये बाजरीच्या भाकरीबरोबर खाल्ली तर खूपच भारी लागते. मेथीच्या भाजीचा सुगंधही मस्त येत आहे. तुम्हाला ही मेथीची भाजी कशी वाटली, आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया आपण अशा छोट्या छोट्या झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.